नमस्कार. युवा विवेक आयोजित पुस्तक आणि मी या सत्रात मी देवव्रत वाघ तुम्हाला आज रश्मिरथी या पुस्तकाची ओळख करून देणार आहे. रश्मिरथी हे पुस्तक भारताचे राष्ट्रकवी रामधारी सिंह दिनकर यांनी लिहिलेलं आहे. रामधारी सिंह दिनकरांचं सगळ्यात गाजलेलं पुस्तक म्हणजे रश्मिरथी. रश्मिरथी हे महाभारतावर आधारित एक खंडकाव्य आहे. महाभारत आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. महाभारतात कर्ण या पात्रावर फोकस करणारं हे पुस्तक आपल्याला एकदा तरी वाचायला पाहिजे. साधारणतः वाचकांमध्ये असा एक समज असतो की खंडकाव्य हा प्रकार वाचनासाठी जड आहे, पण हा निकष या पुस्तकाबाबतीत खरा ठरत नाही, कारण दिनकरांनी या पुस्तकात अगदी सोपी हिंदी आणि सगळ्यांना समजेल अशी भाषा वापरलेली आहे. पण जरी ही भाषा सोपी असली तरी या पुस्तकात आपल्याला पदोपदी भाषेची श्रीमंती काय असते हे कळून येतं. या पुस्तकात कर्णाच्या आयुष्यात घडलेले काही प्रसंग दिनकरांनी काव्यात्मक रूपात आपल्यासमोर ठेवलेले आहेत. या पुस्तकामधला कृष्ण की चेतावनी हा भाग सगळ्यात प्रसिद्ध झालेला आहे. आपण यूट्यूबच्या माध्यमातून किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून एकदा ना एकदा हा भाग नक्की ऐकला असेल, ज्यात कृष्ण दुर्योधनाला संबोधून म्हणतो की जंजीर बढ़ाकर साध मुझे, हा हा दुर्योधन बांध मुझे, यह देख मुझ में गगन लय है, यह देख मुझ में पवन लय है. हा जो भाग आहे तो आपण एकदा ना एकदा ऐकला असेलच आणि हा भाग आपण जेव्हा केव्हा ऐकतो तेव्हा तेव्हा आपल्या अंगावर शहारे उभे राहतात, इतका हा भाग आपल्याला भावतो. पण नु नुसता हा भाग नाही, तर या पुस्तकात जेव्हा आपल्याला कर्ण या पात्राशी ओळख करून दिली जाते तेव्हा कवी म्हणतो की जिसके पिता सूर्य थे, माता कुंती सती कुमारी, उसका पलना हुआ धार पर बहती हुई पिटारी. किंवा जेव्हा कर्णाला त्याच्या जातीवरून हिनावलं जातं तेव्हा कर्ण म्हणतो की जाति जाति पुकारते जिनकी पूंजी केवल पाखंड, मैं क्या जानूं जाति जाति है ये मेरे भुजदंड, पढ़ो उसे जो झलक रहा हो मुझ में तेज प्रकाश, मेरे रोम रोम में अंकित है मेरा इतिहास. किंवा जेव्हा कृष्ण कर्णाला सांगतात की तू पांडवांचा मोठा भाऊ आहे, तेव्हा कर्ण कृष्णाला उत्तर देतो की है ऋणी कर्ण का रोम रोम, जानते सत्य यह सूर्य सोम, तन मन दुर्योधन का है यह जीवन दुर्योधन का है, सुरपुर से भी मुख मोड़ूंगा, केशव मैं उसे न छोड़ूंगा, जीवन का मूल समझता हूँ, धन को मैं धूल समझता हूँ. किंवा जेव्हा कुंती कर्णाला भेटायला येते आणि कुंती पण हेच कर्णाला सांगते, तेव्हा कर्ण तिला म्हणतो की तू दान दान अटरही किंतु क्यों माता, पुत्र ही रहेगा सदा जगत में दाता, दुनिया तो उससे सदा सभी कुछ लेगी, पर क्या माता भी उसे कभी कुछ देगी, मैं एक कर्ण अतेव मांग लेता हूँ, बदले में तुझको चार कर्ण देता हूँ. आणि जेव्हा कुरुक्षेत्रात शेवटी कर्णाला कळतं की आपण आता मृत्युमुखी पडणार आहोत, तेव्हा कर्ण त्याच विश्वासाने म्हणतो की थके बहुविध स्वयं ललकार करके, गया थक पार्थ भी शर मार करके, मगर यह वक्ष फटता ही नहीं है, प्रकाशित शीश कटता ही नहीं है. या ज्या काही ओळी आहेत, आणि फक्त याच नाही तर या पुस्तकातल्या सगळ्याच ओळी किंवा सगळ्याच सर्ग हे मला पूर्णतः भावलेले आहेत. या पुस्तकामध्ये कोणतं तरी एक अमृत तत्व आहे. हे रश्मिरथी हे पुस्तक दिनकरांनी साधारण सत्तर पंच्याहत्तर वर्षांपूर्वी लिहिलेलं आहे, पण हे पुस्तक आपल्याला कधीच जुनं वाटत नाही. प्रत्येक पिढीने या पुस्तकाला भरभरून प्रेम दिलेलं आहे. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून हे पुस्तक नवीन पिढीच्या हातात पडत जातं, ती पिढी पुन्हा त्याच आवडीने ते पुस्तक वाचते. हे पुस्तक पूर्णतः कर्णाच्या जीवनावर आधारित असलं आणि आपल्याला यात कर्णाची एक बाजू दिसत असली की कर्णाला नियतीने कसं छळलं, पण या पुस्तकात पांडवांची किंवा कृष्णाची ही देखील एक बाजू आहे. या पुस्तकातील प्रत्येक प्रत्येकाच्या तोंडातले संवाद म्हणजे कर्णाचे संवाद किंवा कृष्णाचे संवाद किंवा कृपाचार्यांचे संवाद, परशुरामांचे संवाद, दुर्योधनाचे संवाद हे देखील तितक्याच ताकदीने लेखकाने लिहिलेले आहेत. या पुस्तकात दिनकरांनी हिंदी भाषेतले विविध रस लीलया हाताळलेले आहेत. या पुस्तकामध्ये वीररस, शांतरस हे आपल्याला दिसून येतात. वीर आणि शांत हे दोन तसे परस्पर विरोधी रस जरी असले तरी दिनकरांनी ते त्याच ताकदीने मांडलेले आहेत. मी मगाशी जो कृष्ण आणि कर्ण या संवादाचा उल्लेख केला त्यामध्ये आधी कृष्ण कर्णाला म्हणतात, शीतल हो हरिने कहा हाय, अब शेष नहीं कोई उपाय, हो विवश हमें धनु धरना है, क्षत्रिय समूह को मरना है, मैंने कितना कुछ कहा नहीं, विषव्यंग कहाँ तक सहा नहीं, पर दुर्योधन मतवाला है, कुछ नहीं समझने वाला है, चाहिए उसे बस रण केवल, सारी धरती की मरण केवल. आणि यानंतर कृष्ण कर्णाला लोभ देतात की पदत्राण भीम पहनाएगा, धर्माधिप युधिष्ठिर चवर डुलाएगा, पहरे पर पार्थ प्रवर होंगे, सहदेव नकुल अनुचर होंगे. हा या पुस्तकातला शांतरस. पण हेच कृष्ण आणि कर्णाचा जो संवाद आहे तो जेव्हा कुरुक्षेत्रावर सुरू असतो की जेव्हा कर्ण म्हणतो की बहुत खेले जरा विश्राम तो लो, समर्थित धर्म से कुछ काम तो लो. असं जेव्हा कर्ण अर्जुनाला म्हणतो तेव्हा कृष्ण कर्णाला म्हणतात की प्रलापी ओ उजागर धर्म वाले, बड़ी निष्ठा बड़े सत्कर्म वाले, मरा अन्याय से अभिमन्यु जिस दिन, कहाँ पर सो रहा था धर्म उस दिन, हलाहल भीम को जिस दिन पड़ा था, कहाँ पर धर्म उस दिन यह धरा था, लगी जी लगी थी आग जब लाक्षा भवन में, हंसा था धर्म ही क्या तब भुवन में, सभा में द्रौपदी की खींच लाके, सुयोधन की उसे दासी बताकर, सुवामा जाति को आदर दिया जो, बहुत सत्कार तुम सबने किया जो, नहीं वह और कुछ सत्कर्म ही था, उजागर शील भूषित धर्म ही था. असं हा कृष्ण आणि कर्णाचा या पुस्तकातला दुसरा संवाद. हे दोन्ही संवाद त्याच ताकदीने मांडले, तेवढेच ते प्रभावी देखील आहे. मी माझ्या सर्व युवा मित्रांना अशी विनंती करतो की त्यांनी आयुष्यात एकदा तरी हे पुस्तक नक्की वाचावं आणि माझी अशी खात्री आहे की तुम्ही एकदा हे पुस्तक वाचलं की तुम्हाला ते परत परत वाचल्याशिवाय राहणार नाही. याच पुस्तकातल्या एका ओळीने मी याचा शेवट करतो, ज्यात दिनकरांनी फार मोठं सत्य सांगितलं आहे की जहाँ कहीं हो ज्योति जगत में, जहाँ कहीं उजियारा, वहाँ खड़ा है कोई अंतिम मोल चुकाने वाला. धन्यवाद.